विधानसभा निवडणूक व आचारसंहिता चालू असताना अवैधरित्या करून ठेवलेला विदेशी दारूसाठा उपनगर पोलिसांच्या ताब्यात, साठा करणाऱ्यावर गुन्हा दाखल. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठांना मिळालेल्या गुप्त माहितीने जेलरोड सातभाई नगर येथे योयो वाईन शॉपच्या मागे गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील गाळ्यात अशोक भगवंतराव सातभाई व त्याचा मुलगा अश्विन अशोक सातभाई यांनी अवैधरित्या दारूसाठा करून ठेवलेला आहे अशी माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपयांचा अवैध दारूसाठा मिळून आल्याने अशोक भगवंतराव सातभाई व त्याचा मुलगा अश्विन अशोक सातभाई यांच्यावर उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करीत आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ अठ्ठ्याण्णव बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही सात लाख बावन्न हजार सहाशे चाळीस रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सदरील कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजय फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, शशिकांत पवार, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस नाईक गोविंद भांबरे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, सुनील गायकवाड, पंकज करपे, संदेश रगतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.